आपण आज रोजच्या जीवनात वापरत असलेले कॅलेंडर इंग्रजी कॅलेंडर म्हणून ओळखले जाते. त्याचे अधिकृत नाव ग्रेगोरियन कॅलेंडर आहे. हे कॅलेंडर आज जगातील बहुतांश देशांमध्ये वापरले जाते. सुरुवातीला प्राचीन रोमन कॅलेंडर अस्तित्वात होते. नंतर इसवी सन पूर्व शेहेचाळीसमध्ये जुलियस सीझर यांनी जुलियन कॅलेंडर लागू केले. जुलियन कॅलेंडरमध्ये वर्षाची गणना अचूक नसल्यामुळे हळूहळू तारखांमध्ये फरक पडू लागला. ही चूक सुधारण्यासाठी इसवी सन पंधराशे ब्याऐंशीमध्ये पोप ग्रेगरी तेरावे यांनी नवीन सुधारित कॅलेंडर लागू केले. हेच कॅलेंडर पुढे ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणून ओळखले जाऊ लागले. इंग्रजी कॅलेंडरमध्ये बारा महिने असतात. सामान्य वर्ष तीनशे पासष्ट दिवसांचे आणि लीप वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचे असते. ज्या वर्षाला चाराने किंवा चारशेने भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. ज्या वर्षाला शंभराने भाग जातो ते लीप वर्ष नसते. जानेवारी महिना एकतीस दिवसांचा असतो. फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचा असतो. लीप वर्ष असेल तर एकोणतीस दिवसांचा असतो. मार्च महिना एकतीस दिवस, एप्रिल महिना तीस दिवस, मे महिना एकतीस दिवस, जून महिना तीस दिवस, जुलै महिना एकतीस दिवस, ऑगस्ट महिना एकतीस दिवस, सप्टेंबर महिना तीस दिवस, ऑक्टोबर महिना एकतीस दिवस, नोव्हेंबर महिना तीस दिवस, डिसेंबर महिना एकतीस दिवसांचा असतो. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला साधारण तीनशे पासष्ट दिवस, पाच तास, अठ्ठेचाळीस मिनिट व शेहेचाळीस सेकंद लागतात. कॅलेंडरमध्ये तीनशे पासष्ट दिवस धरले जातात. हा उरलेला वेळ दर चार वर्षांनी साधारण एक दिवस होतो. हा वेळ भरून काढण्यासाठी दर चार वर्षांनी अठ्ठावीस दिवसांचा फेब्रुवारी महिना लीप वर्षात एकोणतीस दिवसांचा असतो. दर चार वर्षांनी फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसांचा असतो, त्याला लीप वर्ष म्हणतात.